गणरायाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर सांगलीकरांना पुन्हा एकदा पुराचा धोका. आज सकाळी सुमारे आठच्या सुमारास sangli येथे कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी जवळपास चौतीस फुटावर गेली असून हळूहळू ती वाढत चाळीस ते बेचाळीस फुटापर्यंत जाणार असल्याचे सांगितले जात आहे. प्रशासन यंत्रणा सज्ज झाली असून नदीकाठावरील आजूबाजूच्या वस्तीवरील नागरिक हळूहळू स्थलांतरित होत आहेत. कृष्णा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. आपण पाहत आहात sangli prahar न्यूजचा हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, आज आपण sangli येथील सरकारी घाटावर उभे आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय की दोनच दिवसात कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी भरपूर वाढली आहे. एकवीस वरून ती आता डायरेक्ट चौतीस वर चौतीस फुटांवर आलेली आहे आणि दुपारपर्यंत ती इशारा पातळी म्हणजे चाळीस फुटं ओलांडून जवळपास बेचाळीस फुटापर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या ठिकाणी जी मगरमच्छ कॉलनी, गवळी गल्ली, त्याचप्रमाणे Dattanagar, Suryavanshi plot, Inamdar plot plot या ठिकाणच्या नागरिकांनी कालपासून स्थलांतर करायला चालू केलेलं आहे. शासकीय यंत्रणा मोठ्या ताकदीने सज्ज असलेली आपल्याला दिसून येत आहे आणि आपण पाहतोय की ही पूर परिस्थिती पाहण्यासाठी सर्व नागरिक मोठ्या संख्येने कृष्णा घाटावर, सरकारी घाटावर जमा आहेत. एकीकडे गणपती गणरायाचं आगमन होत असताना दुसरीकडे सांगलीकरांना पूर परिस्थितीचा धोका दिसून येत आहे. आता पाहूयात की गणपती बाप्पा हे ह्या पुराला थांबवतायत या परिस्थितीला की सांगलीकरांना गण गणरायाच्या आगमनाच्या वेळी अशाच पूर परिस्थितीतून जावं लागणार आहे. मी कॅमेरामन विनायकसह sangli prahar न्यूज साठी नीता पाटील.
कसं फिरायला येणार ना.
आणि त्याचं पाणी, पुराचं पाणी पाहण्यासाठी सांगलीकर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि हळूहळू ही गर्दी दिवसभरात वाढतच जात आहे.
आम्हाला भीती वाटायला लागल्या. गणपतीला पूर जातोय, काय करतोय बघा. यंत्रणा सांगा सध्या करा म्हणून तिकडे आनमटीला.
काय काय पाणी बघायला आधी बॅग होता, आधी बॅग वर्कआउट होता.
पाणी बघायला वर्कआउट करत नाही त्याला.
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.